Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोनार सुवर्णकार समाजातील विवाह जुळणे झाले कठीण, वधूवरांच्या अपेक्षा वाढल्या. जीवनातील विवाह सोहळा एक संस्काराचा भाग आहे. आज प्रत्येक समाजातील वधूवर खूप मोठ्या प्रमाणावर उच्चभूषित झाले असून उच्चभूषितांना समक्षेतील वधूवरांच्या अपेक्षा आहेत. याबरोबरच आजच्या नवतरुण युवतींना एकत्र कुटुंब पद्धतीचा हेवा वाटत आहे. विवाह जुळले तरी ते एकत्र कुटुंब पद्धतीत राहण्यास तयार नाही. आजच्या या युवा युवतींना मेट्रो सिटीमध्ये राहणेच पसंत करत आहेत. समाजातील काही कारागीर वर्ग समाजामध्ये असताना त्यांचे मात्र विवाह जुळणे खूप मोठे कठीण झाले आहे. समाजातील संपत्तीवान बांधव आहेत, ते देऊ शकतील, परंतु सर्वसामान्य कारागीर, प्रायव्हेट सेक्टरमध्ये असलेले वधू यांचे विवाह जुळवणे खूप कठीण झाले आहे. याबाबत समाजातील दृष्टिकोन बदलण्यासाठी समाजातील शैक्षणिक, सामाजिक, विविधज्ञ, व्यापार, डॉक्टर, शासकीय, निमशासकीय, इतर क्षेत्रात कार्य करत असलेल्या सेवेतील कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन याबाबत समाज प्रबोधन करण्यासाठी समाजाच्या विविध महाराष्ट्रातील सेवाभाव वृत्तीने कार्य करणाऱ्या समाज बांधवांनी व सेवाभावी संस्थेने पुढाकार घेऊन यासाठी प्रबोधन करून समाज जागृती करणे ही काळाची गरज आहे. सोनार सुवर्णकार समाजामध्ये हुंड्याचे अल्प प्रमाण कमी जरी असले तरी आज आपण प्रत्यक्ष डोळ्याने हुंडा घेणे देणे जरी कायद्याने बंद असले तरी हुंडा देणे घेणे मात्र गुपित सुरू आहे. या विरोधात कोणीही आवाज उठवण्यास किंवा या विरोधात पुढाकार घेण्यास तयार होत नाही. दिवसेंदिवस याचे वाढते परिणाम दिसून येत आहेत. महाराष्ट्रातील काही सेवाभावी संस्था नावालाच आहेत, परंतु त्यांचे कार्य मात्र काहीही सुरू नसल्याचे मात्र दिसत असल्याचे आज समाजातून बोलले जात आहे, चर्चा होत आहे. यासाठी सेवाभाव वृत्तीने काम करणाऱ्या सामाजिक संस्थांनी व सर्व शासकीय, निमशासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांनी या हुंडा देणे घेणे विरोधात चळवळ उभी करणे ही काळाची गरज आहे. आज आपल्या मुला मुलींची विवाह जुळावीत, आपल्या मुलींना चांगला वधू मिळावा म्हणून समाज बांधव चांगले स्थळे मिळवण्यासाठी प्रवास करत आहेत. मुलींना चांगली स्थळे शोधून देण्यासाठी ती कर्जबाजारी होत आहेत. कर्जबाजारी झाल्यानंतर कर्ज फेडण्यासाठी त्यांच्यामधील क्षमता नसल्यानंतर आज प्रत्येक समाजामध्ये शेतकऱ्यासह परतफेड करता येत नसल्यामुळे आत्महत्या करत असल्याचे चित्र आज समाजामध्ये पाहत आहोत. या गोष्टीकडे मात्र कोणीही लक्ष देण्यास तयार नाही. याबाबत चळवळ प्रबोधन करण्यासाठी समाज बांधवांनी एकत्र येऊन प्रबोधन करणे ही काळाची गरज आहे. समाजाच्या सेवाभाव वृत्तीने कार्य करणाऱ्या संस्थांनी, सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये कुठेतरी याबाबत चळवळ व कायदा करण्यासाठी पुढाकार घेऊन यातून समाज प्रबोधन झाले तर नक्कीच यावर आळा बसल्याशिवाय राहणार नाही, असे मत टीचर ग्रुप ऑफ महाराष्ट्र राज्याचे खाजगी प्राथमिक विद्यालयाचे राज्य कार्याध्यक्ष तथा दैवज्ञ सोनार महासंघाचे कार्यकारिणी सदस्य बालाजी सुवर्णकार यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिलेल्या प्रसिद्धीस आपले मत व्यक्त केले आहे.